Download the ZEE5 app now.
संपले जरी श्वास श्रेयस ते परत घेऊन ये. श्वास जरी संपले असले तरी हात होता हाती, कारण देवासोबत भांडत तिथे त्याची बायको उभी होती. देव म्हणाला जा परत. त्याने विचारलं काय? देव म्हणाला जा परत. हिरो म्हणाला काय? आईच्या मनात मायेची, रसिकांच्या मनात प्रेमाची, मुलीच्या मनात ओढीची आणि बायकोच्या मनात साथीची अजून धडधड चालू आहे. म्हणून श्रेयस अजून तुझ्या हृदयात धडधड चालू आहे. म्हणून श्रेयस अजून तुझ्या हृदयात धडधड चालू आहे.
एक साथ में
सर तुमच्या दोघांचं.
सर मिडलला.
Thank you. Thank you. Thank you. Thank you. Hi, hi, hi. How are you?
Download the ZEE5 app now.